Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, आदिवासी विकास विभाग यामध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या होत्या त्या रिगार्डिंग जे आहे न्यू अपडेट आलेला आहे. आणि त्यामध्ये पहा, नागपूर विभाग जो आहे त्यामध्ये जे गृहपाल या पदाची जी काय आहे ती गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. सो आपण त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी न्यू बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा जो अपडेटेड सिलेबस आलेला आहे त्याच्या अकॉर्डिंगली जो सिलेबस आहे तो या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे. आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्यात अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच बघा, तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि तुमचे प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो पहा, तुम्हाला माहितीच आहे की नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या काही आहेत बऱ्याचशा वेकन्सी आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, फार्मसिस्ट आहे, पशुधन पर्यवेक्षक. सो या सगळ्या पदांसाठी अकॅडमीमध्ये ज्या आहेत त्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि याची जी व्हॅलिडिटी आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो यामध्ये जो अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली तुमचा सिलेबस जो आहे तो कव्हर करणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅच सोबत फ्री मिळणार आहेत. सो त्यामध्ये जो अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला नोट्स आणि टेस्ट सिरीज या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, तुमचे जे लेक्चर आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि त्याचे व्हिडिओज देखील डाउनलोड करू शकणार आहात. त्यामुळे जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे जे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील. सो पहा, हे जे काही आदिवासी विकास आयुक्तालय आहे त्याच्यामध्ये जो नागपूर विभाग आहे त्या रिगार्डिंग जी गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे बघा, त्या त्याचा अपडेट आपण पाहणार आहोत. सो बघा, आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीस. सो दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस म्हणजे पाच ऑक्टोबर या रोजी आदिवासी विकास विभागातल्या सतरा पदांसाठी सहाशे अकरा ज्या जागा होत्या त्या रिक्त होत्या आणि त्यासाठी सरळ सेवेसाठी जी ऍडव्हर्टाईज होती ती प्रसिद्ध झालेली होती. सो गृहपाल स्त्री या पदी पदाकरिता लेखा परीक्षा जी आहे, लेखी परीक्षा जी आहे ती I B P S ने कंडक्ट केलेली होती नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे. सो यासाठी बघा, आदिवासी विकास नागपूर, नाशिक, ठाणे आणि अमरावती या डिफरंट विभागांमध्ये ही एक्झाम कंडक्ट झालेली होती त्यामधल्या पदांकरिता. सो नागपूर विभागाकरिता पर्टिक्युलरली बघा, गृहपाल स्त्री या पदाकरिता किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणारे विद्यार्थी यांची गुणवत्ता यादी जी आहे ती आता जाहीर झालेली आहे आणि हे तुम्ही चेक करू शकणार आहात.
tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जे काही सिलेक्ट झालेले हे फोर्टी फाईव्ह पर्सेंटपेक्षा अबाऊ ज्यांना मार्क्स मिळालेले आहेत त्या स्टुडंटची जी लिस्ट आहे ती तुम्ही चेक करू शकताय. सो वेबसाईट बघा W W W dot tribal dot Maharashtra dot G O V dot in he लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि पहा, या लिंकवरती जाऊन तुम्ही जे जे स्टुडंट्सना फोर्टी फाईव्ह पर्सेंटपेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत त्यांची लिस्ट तुम्ही पाहू शकता. सो बघा, नागपूर विभागामध्ये जे स्टुडंट्स आहेत सो त्यामध्ये बघा फर्स्ट जे आहेत ओबीसी कॅटेगरीमधून प्रतीक्षा नवनाथ दुध दुधा दुधांडे दुधाडे सॉरी दुधाडे हे नाव आहे. सो त्यांना सेव्हन्टी नाईन पॉईंट थर्टीन एवढे मार्क्स मिळाले आहेत, म्हणजे एकोणऐंशी मार्क्स हे मिळालेले आहेत. सेकंड जे नाव आहे ते आहे अनिता एकनाथ शिंदे, एसईबीसी कॅटेगरीमधून त्यांनी फॉर्म फिलअप केला होता आणि त्यांना जे आहे seventy two point five fifty एवढे मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. थर्ड जे आहेत त्या ओबीसी कॅटेगरीमधून आहेत अश्विनी चिंता चिंतामण कट कटखळे असं सरनेम आहे आणि त्यांना बहात्तर पॉईंट शहात्तर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. फोर्थ नंबरला बघा ओबीसी कॅटेगरीतून फॉर्म फिलअप केलेला होता नीता वाघ यांनी आणि त्यांना सिक्स्टी फोर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. सो बघा यामध्ये जवळपास एकशे वीस पेक्षा जास्त स्टुडंट्स बघा एकशे छत्तीस जे स्टुडंट्स आहेत ज्यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे टोटल तुमचा दोनशे मार्काचा पेपर होता त्या त्याचा फोर्टी फाईव्ह पर्सेंट पहा. सो त्याचे जे फोर्टी फाईव्ह पर्सेंट जे काही आहेत ते क्वालिफाईंग मार्क्स आहेत. सो या गुणवत्ता यादीमध्ये किती लोकांचे नावं आलेली आहेत तर एकशे छत्तीस जे आहेत. सो नागपूर विभागामधल्या एकशे छत्तीस महिलांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये मध्ये आलेलं आहे. सो बघूयात आपण कट ऑफ किती लागणार आहे, तो आणखी डिक्लेअर झालेला नाहीये, पण गुणवत्ता यादीमध्ये नाव आलेले लोक नाव आलेले ज्या काही महिला आहेत त्या एकशे छत्तीस आहेत. आणि लास्ट नाव बघा दीपाली राजेंद्र भाजे यांचं नाव आहे आणि त्यांना नाईन्टी मार्क्स आहेत. सो मार्क्स मध्ये पण सॅग्रिगेशन करताना किती बघा, असं नाहीये की जास्ती मार्क चे जे स्टुडंट आहेत ते वरती आहेत, कोणीही कुठेही मेन्शन केलेलं आहे पहा. सो त्याच्यामुळे लिस्ट जी आहे टोटल चेक करा, तुमचं नाव एंटर करून चेक करा. बघा एस टी कॅटेगरीमधून निलिमा गावित यांना सेव्हन्टी सिक्स मार्क्स आहेत. सो यांचंही नाव गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नागपूर विभागामध्ये चेक करताना तुमचं नाव गुणवत्ता यादीत आले की नाही हे वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकताय आणि त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे.
सो पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नागपूर विभागामध्ये गृहपाल या पदासाठी जी गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन. सो त्यानंतर बघा, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या रिगार्डिंग बॅचेस पहा सुरू झालेले आहेत अकॅडमीमध्ये. आणि यामध्ये तुम्हाला माहिती आहे की ज्या वेगवेगळ्या वेकन्सी आहेत त्यामध्ये A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी अशा सगळ्या पोस्ट आहेत. आणि या रिगार्डिंग या सगळ्या पोस्टसाठी जे आहे अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती थ्री मंथ्स एवढी व्हॅलिडिटी असणार आहे. सो यामध्ये बघा, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो बघा, या रिगार्डिंग जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. ठीक आहे. सो बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली बॅच जॉईन करून घ्या, कारण अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. सो तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होणार आहेत. So thank you.